वक्फ बोर्ड ही गोष्ट कोणत्याही मुस्लिम राष्ट्रात नाही, ती फक्त इकडे. आणि या वक्फ बोर्डाकडे दर दिवशी चार एकर मालमत्ता ह्या भारतात वाढत जाते आहे. वक्फ बोर्ड जेव्हा एक जमीन आमची आहे असं डिक्लेअर करतं तेव्हा त्याविरुद्ध जर अपील करायचं असेल तर ते वक्फ बोर्डाकडेच करावं लागतं, दुसऱ्या कोणाही कडा करावं लागत नाही. आणि अशा प्रकारे गेल्या काही वर्षामध्ये तब्बल आठ लाख एकर तब्बल आठ लाख एकर इतकी जमीन या वक्फ बोर्डाने गिळंकृत केली. म्हणजे हळूहळू आमचा देश पादाक्रांत करण्याकरता हातपाय पसरायला सुरुवात केली. ही एवढ्या मालमत्तेचे पैसे अल्पसंख्याक असणाऱ्या अशा समाजाकडे आले कुठून? एकीकडे यांच्या सांपत्तिक स्थितीचा अभ्यास करणारी सच्चर समिती आम्हाला काय सांगते की हे अत्यंत गरीब आहेत. मग गरीब समाजाने दर दिवशी सव्वा चार एकर जमीन घेतली, हे जगाच्या इतिहासात मला कुठेही दिसत नाही. हे लँड ग्रॅबिंग नाहीये, हे तुमचं हिंदुत्व संपवणं आहे.